मित्रांनो नमस्कार, मी आपला ब्लॉगर देवा भाऊ. आज आम्ही आलो आहे आमचं मूळ गाव बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. डोंगरदऱ्यामध्ये बघा किती अतिशय मनमोहक असं दृश्य आहे. आमचे मित्र आहेत सचिव साहेब नामदेव शिर्के आणि आम्ही आम्ही आमची सहकुटुंब दाखवा आणि तुमच्याकडे पण कॅमेरा करा.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
आम्ही आज या ठिकाणी एक विरंगुळा म्हणून हे बघा, आम्ही विथ फॅमिली आणि झिरो बजेटमध्ये. तर तुम्हाला इकडे दाखवतो धबधबा किती छान प्रकारचा आहे. मित्रांनो पहा, धबधबा हा केवढा मोठा आहे. बघा, जवळजवळ 100 मीटर उंचीचा धबधबा आहे. या ठिकाणी खोल पाणी आहे बघा, इकडं लय पुढं जात नाही. हे बघा. राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आपण सध्या पाहत आहात ही काही नदी नाही, नाला नाही, नालासुद्धा नाही आहे. तर हे आहे पहा बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे काल 21 मे 2025 रोजी जो खूप मोठा पाऊस झाला. आज आपण आहोत बाटकीच्या पठारावर, कारेच्या खोऱ्या या ठिकाणी आपण उभे आहोत. आपण पाहू शकताय बघा, ह्या माळावरती काल परवापर्यंत चिमणीला सुद्धा प्यायला पाणी नव्हतं, परंतु शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गड किल्ल्यांवर जी पहिली जी टाकी पद्धती होती की अशा प्रकारे पाणी अडवून जिरवून ज्या प्रकारे पाणी स्टोअर केलं जायचं, तसंच 2018मध्ये बाटकी ग्रामस्थांची एकी एकमेकांची जिरवण्यापेक्षा सर्वांनी मिळून पाणी अडवले, पाणी जिरवले, माथा ते पायथा एवढं श्रमदान केलं की अगदी याची रेकॉर्ड नोंद झालेली आहे. सर्वांच्या श्रमदानामधून आणि सर्वांच्या एकोप्यामधून आपण आज पाहू शकताय की हे रिझल्ट आज आपल्याला पाहायला मिळत आहेत मित्रांनो. आणि हा जो भाग, डोंगर भाग जो आहे तो जवळजवळ अगदी पठारासारखा डोंगर भाग आहे. हे आमचे आपल्या सर्वांच्या परिचयाचे नामदेव शिर्के सचिव साहेब आहेत. सर्वांच्या प्रयत्नामधून आपण पाहू शकताय कशा प्रकारे हे जे काम झालेलं आहे पाणी अडवण्याचं, पाणी जिरवण्याचं. आपण बघू शकताय प्युअर काळवट म्हणजे पठारावरची जमीन आहे, पाणी साठून राहिलेलं आहे बघा. आणि 2018मध्ये पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जे हे काम झालेलं आहे.
सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने बघा हे बालचमू कसे आनंद घेत आहेत. नाहीतर असा आनंद घेण्यासाठी आपल्याला लाखो रुपये खर्च करून कुठेतरी पिकनिक स्पॉटवर जायला लागलं असतं. तर हा एक अशा पिकनिक स्वरूपाचा हा स्पॉट तयार झालेलाच आहे. तर आपणही अशा ठिकाणी येऊन भेट देऊन स्वतः आपण पाहू शकताय. सदर जे काम झालेलं आहे ते बघा आपण शेतकरी मित्रांनो, हे पाणी असं साठून राहून एकही ठेंब जो आहे तो हा डोंगराच्या माथ्यावरून एकही ठेंब असा वगळीला डायरेक्ट गेलेला नाही आहे. पूर्ण असा साठून हे पाणी जमिनीमध्ये मुरून पर्क्युलेशन होऊन पुढे थोड्याच वेळात आपल्याला दाखवतो की कशा प्रकारचा धबधबा तयार झालेला आहे. आम्ही स्वतः तिकडे आता एन्जॉय करून आलेलो आहोत. तर आपल्याला परिपूर्ण असा पूर्ण असा व्हिडिओ अगदी
अशा हजारो CCTV
हां, अशा हजारो CCTV बाटकीचं जे क्षेत्र आहे
आणि एकाची कॅपॅसिटी आता सध्या 50,000 लिटरची आहे.
ही ना.